Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Nitesh. Happy birthday to you. May God bless you, dear. May God bless you. नाही, तो ड्रायफ्रुटचे म्हणून खात नाही. Happy birthday to you.
फक्त बघ क्लिक करत राहा. इकडे बघ.
Happy birthday.
हे घे, हे घे. केक तर दिसला पाहिजे त्याच्यात.
काकांकडे दे, काकांकडे. अरे द्या ना, काकांना दे ना, काकांना, काकी.
Thank you. ते पण दे. अजून एक गिफ्ट आहे. अजून एक gift.
Hello, hi friends, welcome to new vlog आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे स्पेशल डे, म्हणजे नितेशचा बर्थडे. 21 मे आहे आज आणि आज त्याचा बर्थडे. तर बर्थडे स्पेशल आम्ही रात्री तर सेलिब्रेट केलंच आहे 12 वाजता, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग थोडा उशिरा येईल. आणि आता आम्ही जरा मंदिरात गेलेलो, मंदिरात पाया वगैरे पडल्या आणि थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे मंदिर बंद होता होता एक 5 मिनिटात आम्हाला दर्शन घेतलं, तर तुम्हाला नाही दाखवता आलं. आणि त्याच्यानंतर आता जरा आम्ही आलो आहे, नितेशला बोलले चल आपण शॉपिंग करायला जाऊ, माझ्याकडून तुला जे काय घ्यायचं ते घे, मस्त गिफ्ट म्हणजे तुझ्या चॉईसचं घे, कारण मी ऑलरेडी त्याला मागवलेलं आहे ऑनलाईन, पण म्हटलं चल अजून काय घ्यायचं असेल तुला तर घे. आणि येता येता इथे मॅकडी दिसले आरुषला, तर तो बोलतो चल मला बर्गर खायचा, तर ते दोघं गेले बर्गर घ्यायला. आणि त्याच्यानंतर आम्ही बघू आता मॅक्समध्ये जाऊ नाही तर झुडिओमध्ये जाऊ. पहिले तर झुडिओमध्ये जाणार आहे कारण भरपूर ऑफर चालू आहेत. जर आवडलं तर घेणार, नाही तर मग बघू मॅक्समध्ये वगैरे जाऊ. तर चला स्टे ट्यून. हॅलो, तर आपण आता संध्याकाळी भेटतोय आणि सकाळी आम्ही शॉपिंग वगैरे करून आलो, खूप दमलो आणि ऊन पण खूप होतं, तर आतमध्ये शूट नाही केलं. आणि त्याच्यानंतर आता संध्याकाळ झाली आणि आम्ही केक वगैरे सगळं घेऊन आलो आहे. नितेशला काय आयडिया नाही आहे, तो बाहेर गेलेला, तर तोपर्यंत आम्ही सगळं डेकोरेट करून ठेवलं आहे आणि त्याला काय काय गिफ्ट्स आणले ते पण सगळे लावून ठेवले आहेत. तर चला तुम्हाला पण दाखवते है ना, चला तर तुम्हाला दाखवते मी आता त्याला गिफ्ट्स घेतलेले ते सुद्धा आणि डेकोरेट कसं केलं ते सुद्धा दाखवते. हे बोटचे मी ब्लूटूथ घेतलं आहे, त्याच्यानंतर हे मी वॉलेट कस्टमाइज करून घेतलं आहे नितेश या नावाने. त्याच्यानंतर हे कॅज्युअल, मग हे सनग्लासेस घेतले. आणि त्याच्यानंतर हे क्लॉथ्स आणि अजून 2-3 घेतलेत, पण ते आता एक तर त्याने वेअर केलं आणि एक त्या दिवशीच वेअर केलं, तर त्याच्यामुळे ते ह्याच्यात नाही आहेत. तर आता एवढं सगळं मी ठेवलं आहे डेकोरेट करून, त्याला माहिती नाही आहे. आणि मी आता बाहेर काय डेकोरेट केलं ते पण दाखवते. चल आरुष बाहेर चल. आरुषला नुसता फोन पाहिजे.
तर मी नितेशसाठी मस्त रोजेस आणलेत आरुषने आणि मी, जे पण केलं आहे ते आरुषने आणि मी. आणि त्याला ब्लॅक फॉरेस्टच आवडतो, तर सिम्पल ब्लॅक फॉरेस्ट आणला आहे. आणि हे मस्त डेकोरेट केलं आहे, सिम्पल केलं आहे, काही नाही. हे बघ. आणि मस्त इथे फॅनवर पेटल्स टाकले, ते त्याला माहिती नाही आहे. तर तो आला की आपण ते मस्त फॅन ऑन करू आणि मग मस्त कट करू. आणि मस्त आज रेडचं कॉम्बिनेशन आहे. तर चला, आणि आता त्याला तो खाली गेला आहे, तर मी त्याला बोलवते फोन करून आणि तो आला की आपण स्टार्ट करू.
बापरे, एवढा अंदाज. अरे बापरे,
हॅपी बर्थडे.
पूर्ण सजून ठेवलंय. हा? कोणी केलं? आरुष तू? हा?
सरप्राईज.
वा, मस्त रे.
सरप्राईज.
छान केलं एकदम मस्त.
ये इकडे. अरे इकडे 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 लवकर.
आरुष लवकर लवकर आरुष.
अरे बापरे, हे कोणी केलं? हा, हे कोणी ठेवलं वरती? Thank you. Thank you.
चला बस, Birthday करू, बर्थडे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. Thank you.
दे घ्या तुम्ही. स्माइल कर, स्माइल. ओय.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
थोडंसं.
Thank you. Thank you.
जरा आरुष. ओवाळ ओवाळ.
कसं वळा?
आणि भरवा. तर बर्थडे झालाय आणि हॅपी बर्थडे.
Thank you.
कसा वाटला बर्थडे छोटासा? आणि आता बर्थडे झालाय तर आम्ही आमचं अजून जेवण नाही झालंय, आता पटापट जेवण.
बर्थडे सरप्राईज दिलं, बर्थडेचं सरप्राईज.
सरप्राईज दिलं. ॲक्च्युली बाहेर जाणार होतो पण बाहेरचा खायची इच्छा नव्हती आणि आता 2 दिवसानंतरचे सगळे बाहेरचे ब्लॉग आहेत, तर त्याच्यामुळे मग परत बाहेरचं खाणं होणार म्हणून नाही गेलो. तर चला आता आम्ही जेवणाचं वगैरे आता जेवण बनवायचं आहे अजून. आणि बर्थडे बॉय कसा दिसतोय ते पण सांगा आणि भरपूर विशेष द्या, बर्थडेच्या भरपूर विश करा सगळ्यांनी. आणि अजून काय नाही. आणि आता हा सरप्राईज आहे बेडरूममध्ये गिफ्ट्स आहेत, गिफ्ट्स आहेत.
काय बोलतो?
एकच गिफ्ट आहे, दिसतं तुला?
बापरे, एवढं सगळं.
कसं वाटलं?
वा, अरे वा, हे पण मस्त रे नावाचं.
ते कस्टमाइज करून घेतले. एक सेकंड. आणि एवढं गरम होत आहे, एवढं गरम होत आहे.
छान,
कसं वाटलं?
छान टी शर्ट आहे हे पण.
आणि हे जे घातले ते पण मीच घेतले हे ना, पण ते त्याला आधीच दिलेलं की तो आज घालेल म्हणून, पण छान दिसतंय हे ना.
आधी.
आणि आरुषचं बघा काय चाललंय, कचरा जमा करणं. आरुषला तर त्याच्यात एवढा इंटरेस्ट असतो. हे बीच वेअर
हम्म.
कॉड सेट कधी घालून दाखवणार आम्हाला मग?
आता नंतर, आता जेवण वगैरे जेवून मस्त.
गरम होत आहे
हे छान आहे टी शर्ट, मस्त आहे. कलर पण छान आहे.
है ना? तर आता तू आरामशीर बघ नंतर.
हे पण मस्त आहे. हो, शर्ट पण छान आहे,
शर्ट तर तुला ठेवलेलं दिसलं नाही समोर मगाशी.
मस्त आहे.
छान आहे.
आवडतं मला असं.
अजून दोन शर्ट आहेत ना, ते मी कुठेतरी ठेवले, माझ्या लक्षातच नाही गडबडीत. माझे पार्सल, तुझे पार्सल आले, अजून दोन शर्ट लक्षात.
छान आहे. हे असं आवडतं.
छान आहे.
मस्त आहे.
तर चल, तू टाकलास वॉशिंग मशीनमध्ये धुवायला जीन्स बरोबर.
चुकून लक्षात नाही.
चला मग, कसं वाटलं सरप्राईज?
हे पण मस्त आहे, छान आहे. बाहेर वगैरे कुठे गेलो तर बीचला वगैरे हे की नाही, त्यासाठी.
बीच वेअरच आहेत आणि हे आपले रेग्युलर यूज.
हे डेली यूजसाठी पण छान आहे. Thank you for the.
आणि वृंदाने दिलेलं सरप्राईज ते पण बघ, ते कुठे किचनमध्ये बघ, किचनमध्ये ते घेऊन येते, पण दाखवू आपण. वृंदा आणि भाऊजी दोघं रात्री 12 वाजता आलेले, तर ते पण सरप्राईज घेऊन आलेले. आणि नमिताताई भाऊजी पण आलेले, पण ते व्लॉगमध्ये नाही आले कारण खूप गडबडीत आले आणि गेले. आणि हे बघा, त्यांनी पुमाचे शूज दिले आहेत नितेशला आणि मस्त आहे, स्पोर्ट्स शूज आहेत, छान आहेत, मस्त आहे.
छान आहे, छान आहे.
आणि हे पण आता तू ते क्लॉथ्स घालशील सगळं पूर्ण तयार होऊन नंतर एकदा आपण व्लॉगमध्ये.
चालेल चालेल.
कसा वाटला बर्थडे?
खूप खूप जास्त खर्च झाला.
म्हातारा झालास तू. खर्च नाही, खर्च करायचा आहे की नाही, कधी ना कधी हे सगळं मजा कधी करणार, आत्ता नाही करणार तर. आणि एवढं गरम होतंय, एवढं गरम होतंय, म्हणजे फॅन, आम्ही फॅन AC सगळं चालू ठेवली आहे तरी आम्हाला गरम होतंय. मला तर पूर्ण घाम आलाय. तर चला आता आम्ही जेवणाचं, आणि आज आहे मटन आणि लॉलीपॉप आणलेत आणि मटन आणि भाकरी आणि राईस, एवढं असं जेवण आहे. तर मटन बनवायचं आहे, भाकऱ्या झाल्यात, नानींनी भाकऱ्या करून ठेवल्या. मी केक आणायला गेलेली त्याच्यामुळे मटन करायचं राहिलं, तर मी आता ते करणार आणि मग आम्ही जेवू आणि झोपू, कारण उद्याचा दिवस थोडा आराम आहे. आराम म्हणजे बॅक पॅकिंग आहे आणि मला सलूनला पण जायचं आहे. आणि परवाचा जो परवा आम्ही सकाळी आम्हाला 4:30-5 वाजता निघायचं आहे, म्हणजे 4 वाजता उठावं लागेल. तर उद्याचा दिवस थोडा रेस्ट करणार आहे आणि मग फिरायचंच आहे. सुट्ट्या चालू झाल्या आहेत नितेशच्या, आहे की नाही नितेश? हां, सुट्ट्या भेटल्या बाबा पोलिसांना.
भेटल्या.
तर चला स्टे ट्यून. आणि हां, आता हा ब्लॉग तर मी एंड करते आणि नेक्स्ट ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग असणार आहेत. सगळे बाहेरचे ब्लॉग्स असणार आहे, घरचे ब्लॉग्स असणार आहेत डेलीचे, तर नक्की बघा. आणि हा ब्लॉग आवडला असेल बड्डेचा छोटासा क्यूटसा, तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.